मानवी मूल्यांच्या जोपासनेसाठी लेखक परिश्रम घेतात. गावागावात शांतता आणि सलोखा अबाधित राहण्यासाठी तसंच नव्या पिढीला सुसंस्कारित करण्यासाठी घराघरात पुस्तक असणं गरजेचं आहे, असं प्रतिपादन साहित्य अकादमी पुरस्कार विजेते साहित्यिक कृष्णात खोत यांनी केलं. इचलकरंजीतील जिल्हा ग्रंथोत्सव उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते.
उच्च तंत्र शिक्षण विभाग, ग्रंथालय संचालनालय आणि जिल्हा ग्रंथालय अधिकारी कार्यालयाच्या वतीनं इचलकरंजीत दोन दिवसीय जिल्हा ग्रंथोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. पोलीस उपअधीक्षक समरसिंह साळवे यांच्या हस्ते ग्रंथपूजन करून ग्रंथदिंडी काढण्यात आली. त्यामध्ये विविध शाळांचे विद्यार्थी, शिक्षक आणि सार्वजनिक ग्रंथालयांचे पदाधिकारी सहभागी झाले होते. त्यानंतर राजीव गांधी भवनमध्ये ग्रंथोत्सवातील पुस्तकांच्या स्टॉलचं उद्घाटन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या हस्ते करण्यात आलं. आत्मचरित्र लेखक अशोक जाधव यांनी भंगार गोळा करणाऱ्या व्यक्तींच्या व्यथा वेदना स्पष्ट करून वाचनानं माणूस कसा समृद्ध होतो याचं कथन केलं. आयुक्त ओमप्रकाश दिवटे यांनी संस्कृती आणि सामाजिक विकास साधण्यासाठी वाचन गरजेचं असल्याचं सांगितलं. पुस्तक निर्मितीसाठी आणि लेखकांच्या सन्मानासाठी यशवंतराव चव्हाण यांनी मोठं योगदान दिल्याचं नमूद करत कृष्णात खोत यांनी टीव्हीचा रिमोट आणि मोबाईलचा डिस्टर्ब दूर करून सातत्यानं वाचन करणं आवश्यक असल्याचं सांगितलं. वाचन चळवळ गतिमान करण्यासाठी शासन स्तरावर विविध उपक्रम सुरू असल्याचं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी स्पष्ट केलं. दुसऱ्या सत्रात मराठी भाषेचा अभिजात दर्जा आणि भविष्य या विषयावर प्राध्यापक डॉक्टर हिमांशू स्मार्त यांनी मार्गदर्शन केलं. या कार्यक्रमाला जिल्हा ग्रंथालय अधिकारी अपर्णा वाईकर, महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त सुषमा खोले, सहाय्यक आयुक्त विजय राजापुरे, जिल्हा माहिती अधिकारी सचिन अडसूळ, प्राध्यापक डॉक्टर सुशांत मगदूम, प्रसाद कुलकर्णी, प्राध्यापक रवींद्र पाटील उपस्थित होते.